बांधकाम व्यवसाय व सामाजिक क्षेत्रात यशस्वीपणे कारकिर्द गाजवल्यानंतर उषा काकडी यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केले आहे त्यांच्या उषा काकडे प्रोडक्शनच्या अप्रतिम लोगोचे अनावरण प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक करण जोहर व फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते झाले या दोघांच्या हस्ते उषा काकडे प्रोडक्शन निर्मिती विकी द फुल ऑफ लव या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणा दोघांच्या हस्ते क्लॅपिंग करून झाली मुंबईतील ताज लँड्स एंड येथे तारांकित सोहळ्यावेळी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे अभिनेत्री ईशा कोपीकर सोनाली कुलकर्णी रिंकू राजगुरू स्मिता गोंदकर तनिषा मुखर्जी गोवर खान कोरिओग्राफर लक्ष्मीनारायण त्रिपाठी अभिनेता अभिजित खांडकेकर उद्योजक संजय काकडे निर्मिती उषा काकडे विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ कलाकार हेमल इंगळे व अभिनेता सुमेध मुदगुलकर अशोक पंडित यांच्या यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकारांची उपस्थिती होती था बहुत सारी पिक्चर है है अभी भी बाकी एंड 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 जी हैज हैज बीन अ अ डियर फ्रेंड फ्रेंड बिग टू टू द द कम्युनिटी कंट्रीब्यूटेड थ्रू सो सो मच मच नॉट ओनली फिल्म इंडस्ट्री बट अराउंड हर सपोर्टिंग चिल्ड्रन हेल्थ एजुकेशन शी रियली विक्टोरियस बहुत सारा आपको सारा आपको आपको uh, आपको ढेर सारा प्यार स्नेह बहुत सारी इज्जत और मोहब्बत आपको एंड मराठी सिनेमा का मैं बहुत बड़ा फैन हूँ एंड आई एम जस्ट सो हैपी एंड आज मैं इस मंच पे खड़ा हूँ टू लॉन्च अ पावरफुल प्रोडक्शन हाउस ऊशा था एंड आई जस्ट सो सच ऑन स्टेज जो आज सेल्फी खींच रहे हैं अपने एक दूसरे का वेरी लवली टू लॉन्च ऑफ़ विकी विकी ऑलरेडी बहुत ही लकी टाइटल है इसका डोनर भी बन चुका है अभी <laughs> अभी फुल लव भी आएगा विक्की कौशल बहुत बड़े स्टार है तो ये बहुत लकी टाइटल चुना है आपने आ, बहुत बहुत बधाई हो तो सुबेद एंडमल एंटू तेजपाल तो बहुत दिल से मेरी चाह है कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो वरना सारी जो है वो वो फॉल्ट और ब्लेम मुझ पे आ जाएगा कि मैं आया और शॉर्ट पर उसके बाद मैं अपना लक यहाँ को नहीं दे पाया तो बाकी मैं दिल से चाहता हूँ कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो ब्लॉक हो और उसमें से प्रॉफिट अगर आप मुझे थोड़ा दे दें तो मैं बहुत खुश हो जाऊँगा I'm damn sure my Marathi is very good. No, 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 no. I, it's unfortunate that my Marathi is not good because I'm very proud of the state I live in. I'm very proud of the city I live in. I'm very proud of the, the deep-rooted culture and, and uh, rich heritage that not only Marathi cinema but the Marathi history has had in the in the large scheme of things. And uh, I'm very proud that I'm born in this state. And I'm always very honoured that. ये भी आप जानते हैं आप बताइए मैं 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 म मैं में जब शो देखता था आपची आपची सकता। oh, oh, oh. तो, तो मेरा शो था, उतना बोल सकता हूं <laughs> मला चार पाच वर्षापूर्वीच हे सॉरी मला चार पाच वर्षापूर्वीच चार पाच वर्षापूर्वीच मला ही कल्पना डोक्यात आली होती परंतु मी खूप सर्च केला याचा कन्स्ट्रक्शनमध्ये तर मी अठरा एकोणीस वर्ष काम करत आहेच आहे परंतु ते करता करता मी असा विचार केला की हे करत असताना मी सगळ्या सेलिब्रिटींमध्ये जात होते उठत होते बसत होते मग मी प्रत्येकाचे निर्णय घेतले करण सरांचा घेतला मनीष सरांचा घेतला आणि मग मा ते मला म्हणाले बिंदास आम्ही तुमच्या पाठीशी आहोत तुम्ही करा आता सेवेन चित्रपट आपले पुढे येत आहेत आणि पहिला हा विकी ऑफ दिलो हा पिक्चर आपला फर्स्ट आय थिंक फाईव्ह मंथ्समध्ये रिलीज होऊन जाईल ती उत्सुकता तुम्हाला